लोकसभेची प्रक्रिया सुरू झालेली आहे. भारतीय जनता पक्षाकडनं राज्यामध्ये बऱ्याचशा सीटा आता जाहीर झालेल्या आहेत. सातारा लोकसभा जो मतदारसंघ आहे या मतदारसंघावरती कमळ या चिन्हावरती उमेदवार उभा करावा आणि त्याला निवडून आणावा ही आमच्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांची इच्छा आहे आणि त्याकरिता आम्ही प्रत्येकजण वेगवेगळ्या माध्यमातून सातारा जिल्हा हा कमळ चिन्हाला सुटावा, उमेदवार जो कोणी पक्ष निर्णय घेईल त्या पक्षाचं मिळून काम करायचं हा एकमताने ठराव आहे.
तुमचे तुम्ही इच्छुक आहात असं समजतंय काय?
एकोणीसला मी खूप चांगल्या पद्धतीने लढलेलो आहे. अपेक्षित आहे की ह्या वेळेला मला संधी मिळेल आणि त्याकरिता मी राज्याचे आमचे नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांशीही संपर्कात आहे. आमचे माथाडी कामगार कार्यकर्ते किंवा जिल्ह्यातली बरीचशी मंडळी ज्यांनी दोन हजार एकोणीसला खूप चांगल्या पद्धतीने काम केलेलं आहे, सगळ्यांचीच इच्छा आहे की नरेंद्रला एकदा संधी द्यावी.
उदयनराजेंची तिकीट अजून फायनल झालेली नाही. त्यांचे कार्यकर्ते आक्रमक आज ते का कार्यक्रम कार्यकर्ते
राज्यसभेवरती आहेत महाराज साहेब, महाराज साहेब राज्यसभेवरती आहेत. अशा परिस्थितीमध्येही जर त्यांना निर्णय घ्यायचा असेल तरी तो पक्ष जो निर्णय घेईल तो त्यांना आणि आम्हाला सर्वांना बंधनकारक आहे.
आज शिवेंद्रराजेंची भेट घेतली लोकसभेच्या अनुषंगाने, तुमची भेट महत्त्वपूर्ण असं
माथाडीचा विषय होता आणि ते आमचे साहेब आहेत, मी अधूनमधून त्यांना भेटत असतो, त्याचा आणि ह्या निवडणुकीचा विषय काहीच नाही.
नाही, पण काल कालच तुम्ही दावेदारी, काल तुम्ही प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगितलं, म्हणजे पत्रकारांसमोर जाहीर केलं की मलाही उमेदवारी पाहिजे. आज शिवेंद्रराजेंची भेट भेटीगाठीचं.
काही कराडचे कराडचे पत्रकार मित्र भेटायला आले होते, त्यांनी मला विचारलं, त्यांना उत्तर दिलं. आज त्यांची भेट घेणं म्हणजे आम्हालाही प्रदेश जिल्ह्याच्या अध्यक्षांनी बोलवलं होतं, त्यानिमित्त मी काल कराडला मुक्कामाला होतो. आता जिल्ह्याच्या अध्यक्षांच्याबरोबर बसणार आहोत, काय विषय तो समजून घेणार आहोत. त्याच्यामुळे बाबांना भेटणं हा काय हेच नाही, बाबांचे आमचे जुने संबंध आहेत, त्याच्यामुळे काय निवडणुकीचं अजून चंद्रविलासची विला मिसळ खायची वेळ अजून याला वेळ अजून आली की.